पाहिजे असं असं काय हे करा
नाही तहसीलदारांचं पत्र आजच्या ऑर्डर- आजच्या दिवसाचं काही नाही त्यांना
मग ही चुकीची आहे तुमची कारवाई
आजच्या गाववाल्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणण्याने त्याचं काम चालू केलं ना.
नाही कालचं काम होतं ते कंटिन्यू चालू होतं
कालचं काम मग त्याचे आदेश घ्यायला पाहिजे तुम्ही
तुम्ही ना बरं का सर
आता रोजचा आदेश घेऊन जमू का साहेब रोज आदेश घ्यायचे
मग
रोजचा नाही कालचा आदेश होता ना काल तुम्ही दोन वाजता काम
म्हटलं
उद्या तुमचं ऐकणार नाही
थांबून घेतलं ना ते काम पूर्ण केलं- करून घ्यायला पाहिजे.
नाही नाही का- काम थांबवलं म्हणजे आम्हाला मोरम अवेलेबल नाही झाला अं, नाही झाला आणि मग त्या गोष्टीमुळे ते थांबलं काम पण काम हा पण ते डिपार्टमेंट निघून गेलं त्यावेळी दोन दोनच्या पुढे
अवेलेबल करत होतो ते लोक
हा, त्यांनी ते दाखवलं पाहिजे ना डॉक्युमेंट मगाशी
त्यांनी
दाखवा ना ते जी आर दाखवा
तहसीलदार साहेबांचं मागाशी सुद्धा म्हणणं आलं आम्ही आजच्या दिवस तुम्हाला सहकार्य करणार
जी आर दाखवा ना
हा, मग एका दिवसासाठी तहसीलदार
आजच तुम्हाला हे करणार उद्यापासून आम्ही तुम्ही आमच्याकडे तो विषय घेऊन यायचा नाही पुन्हा
का बरं
गुन्हे दाखल करायचे नाही त्यांच्यावर नाही होऊ द्या काम गुन्हे दाखल करा बाकी काही करू नका.
हा यांना गुन्हा दाखल करायला सांगितलं फौजदारी गुन्हा दाखल करायला
नाही नाही, ठीक आहे कोणी दाखल करून टाका
हा, बाकी नका काय करू गुन्हे दाखल
वडा तर सरकारी आहे.
करा.
त्याच्या मालकीचा नाही मग त्याच्यात अडथळा आणतो म्हणून करा
वडा सरकारी साहेब वडा सरकारी असताना
आम्ही त्याच्या
त्या
दाखल
आणि आपण आपण आता ना थांबण्यापेक्षा ना आपण त्याच्या हाती थोडं अतिक्रमण करतोय आपण आपले आपले हात खुले करतोय आपण काय थांबता
माणसाची साडेतीन एकर जमीन नाही बरं का तो दहा एकर मोजून द्या म्हणतो काय संबंध आहे ना मोजून द्यायचा तरी गट मोजून ते हद्द कायम केलेली
हे सगळं सिस्टीम बरोबर आहे फक्त आज गडबड झाली
हम्म, आज जरा ये.
नीट नियोजन नाही
नऊ वाजले म्हणून आम्हाला त्यांनी
नाही हा माणूस बरं का हो हा माणूस पलीकडे
आम्हाला उलट जेवायला
चार्जिंग होत
शिरोलीला बैताल केला तेजवडीला दिला आणि शिरोली करायला दिला एक काही शेजाऱ्या संघ सगळ्यांना खोट्या कंप्लेंट केलेल्या त्याने
तीन गावाला त्रास
हा
आणि जाणार यांना अडवतोय तो धमक्या देतोय घरी जाऊन धमक्या देतोय हा? रस्ता खालून
रस्त्यामध्ये खड्डे घातले
रस्त्यामध्ये खड्डे काढतोय
टाकतोय आणि आता कालच्या शूटिंग मध्ये काल तो ओढत किती गाडलं होतं पाणी रस्त्यावर काढून दिलं होतं, ते सगळं शूटिंग आलेली आहे काल
हे सगळे शूटिंग आहे आपलं
पाणी रस्त्यावर काढून दिलं वड्यामधून पाणी वड्याचं पाणी रस्त्यावर काढून दिलं किती
आहे सगळं आहे
ती विहीर पहा नाही नाही ग्रामपंचायत नोटीस काढली
अन्याय करायचा हो?
लय अन्याय झाला
विहीर गार्डन मध्ये माझी विहीर जवळ आहे.
काय गोड पोरं आहे धमकी
ती विहीर किती अंतर आहे बघा तुम्ही त्यांनीच गाठ ते चाळीस फुटाचं अंतर आहे कोर्ट
नाही काय होतं साहेब त्यांचा मुलगा आहे हायकोर्टामध्ये वकील त्यांचा मुलगा हायकोर्टात वकील असल्यामुळे ते काय होतं ते त्या त्याचा आधार घेऊन आहे ना मग इकडे
धमकी देतो
खोट्या कंप्लेंट
काहीतरी खोटे यांच्या स- यांनी सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे ते कारवाई चालू होती काय होतं आपल्याला त्या गोष्टी करायला वेळ नाहीये आपण आपला रस्ता फक्त ग्रामस्थांना मिळाला बाद झाला
खोट्या कंप्लेंट करायच्या लोकांना तो पोलिसांवर कंप्लेंट करतो सरकारी अधिकाऱ्यांवर कंप्लेंट करतो तो एकही माणूस सोडत नाही.
पण हे प्रशासन व्यवस्थित करायला पाहिजे ना डॉक्युमेंट
काल तहसीलदारांना बोलवलं ना काल तहसीलदार नाही आले
का केस झाली याचं तरी
माझं आले ना त्यांचे अधिकारी आले
ते येऊन काय तो येतच नाही तहसीलदार इथं.
पण हे ऐकते नाही आपण पण
यांना पॉवर नाही ऑर्डर द्यायचे पोलिसांना ते तहसीलदार ऑर्डर देऊ शकतात
मग आता आम्ही काय आम्ही कोणच्या का पाहिजे
ते येतीच नाही इथं.
अहो, आता आम्ही किती वेळा बोलवायचं
मग आता तहसीलदार येत नाही मग आता काय करायचं
ते जाऊन आंदोलन करू ना आपण.
नाही, मग आता आंदोलन करावं लागेल मग आता दुसरं काय करावं लागणार हे ग्रा- शिरोली खुर्द ग्रामस्थांना आंदोलन करावं लागेल.
रस्त्यावर